नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपण बाजारामध्ये आलेलो आहे आणि अशा प्रकारच्या रानभाज्या सध्या बाजारामध्ये विकायला येतात. तर ही आहे कोरळ, कोरला, कोल्हेरी, कांचन गुगुल जे झाड असते, तर हे बघा, हे असं झाड असते आणि त्याचे कोवळे पानं घेऊन याची भाजी बनवली जाते.
हे पकडले.
ही रेसिपी कदाचित विदर्भातील लोकांना माहीत नसेल, परंतु या झाडाच्या कोवळ्या पानाची भाजी बनवतात आणि अप्रतिम चवीची ही भाजी तयार होते.
हा, अशी कोळी कोळी जा निसून दे एकले वाटे तो गवार.
तर आता सध्या पानं जून झालेली आहे, परंतु पंधरा तीन हप्त्याच्या आधी याला
काय म्हटलं?
भाजी तोडून दे बरं कोळी.
मस्त कोवळी पानं असतात आणि बाजारामध्ये ती पानं विकायला असतात.
जा नातर मग त्या वरच्या वरच्या काळ्याला कोळी कोळी.
भाजी कशी बनवतात पण ही?
तेल कांद्यावर का बारीक करायची, पिळायची आणि तेल कांद्यात टाकायची.
हां, भाजी वाफवून घ्यावं लागते की नाही?
वाफव.
वाफवायची आधी?
नाही नाही, काय करत
नाही, काही गरज नाही का? अच्छा अच्छा.
वाफून नाही घ्यायची, तसं कापायची बारीक आणि आज पिळायची, द्यायची तेल कांदा मिरची.
हां हां, सुकी भाजी बनवायची.
हा, सुकी.
कोवळे नाहीच आहे ना.
हे ही नाही चालणार,
नाही शिजणार.
नसल्यापेक्षा चालेल ना, थोडीशी जास्त शिजवायची.
जास्त नाही तरी नाही शिजत. नाही
नाही शिजत लवकर?
अजून नाही शिजत, अजून चांगली पण लागत नाही.
नाही शिजत या. चांगली नाही लागत.
अच्छा अच्छा अच्छा.
जाऊ दे.
शिकाय नाही लागता.
अच्छा अच्छा, म्हणजे असे पानं पाहिजे. हे दाखवा, हे बघा, एवढी कोवळी कोवळी पाहिजे पानं, एकदम कोवळी भाजीला.
हा, कोवळी पाहिजे कोवळी. ते फुटले ते दोन तीन वेळा निसले ना,
हम्म, हम्म, हम्म.
दोन तीन वेळा भाजी करून खाल्ली.
तर जेवढे आता पानं कोवळी मिळतील तेवढे पानं आम्ही तोडून घेणार आहे, कारण या एरियामध्ये बरीच झाडं आहेत आणि सहज आपल्याला भाजी मिळेल, आपली भाजी होईल तेवढे पानं आता आम्ही तोडून घेणार आहोत. कुठलीही रेसिपी नवीन आपल्याला दाखवायची असली तर ती पानं कोवळी असो किंवा जून असो, परंतु खूप मेहनतीनं अशा प्रकारच्या भाज्या आम्ही आणत असतो, त्याची रेसिपी बनवत असतो आणि आपल्यासाठी अपलोड करत असतो, जेणेकरून सर्वांना अशाबद्दलच्या रेसिपीची आपणा सर्वांना माहिती व्हावी की अशा प्रकारच्याही भाज्या खाल्ल्या जातात आणि आपल्यासाठी ही रेसिपी आज मी घेऊन आलेली आहे. तर जास्त साहित्याची गरज नाही, लसूण, मिरची, जिरे, तेल आणि मीठ. आणि महत्त्वाची एक जिन्नस राहिली ती म्हणजे भरपूर कांदा, कारण त्या मावशीने आपल्याला सांगितलंच आहे भाजी कशी बनवायची, तेल कांद्यावरती. तर इत्यादी साहित्यामध्ये आपण ही भाजी बनवू शकतो. झटपट भाजी तयार होते, शिजायलाही जास्त वेळ लागत नाही. फक्त आपल्याला कोवळी कोवळी पानं घ्यायची आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, बारीक कापून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने भाजी बनवायची आहे.
भाजी स्वच्छ धुवून झाली, कापून झालेली आहे. त्यानंतर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे. तेल तापल्यानंतर जिरं टाकायचं आहे. नेहमीप्रमाणे लसूण, मिरची, कांदा टाकायचा आहे आणि मस्त कलर चेंज होईतोपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजताना कधी त्यामध्ये चवीनुसार मीठ टाका. मीठ जास्त टाकू नका, लागलं तर आपण वरून घेऊ शकतो, परंतु जास्त झालं तर ते काढता येत नाही. म्हणून जर तुम्ही कांद्यामध्ये मीठ टाकत असाल तर भाजी किती होईल त्या अंदाजाने त्याच्यामध्ये मीठ टाका आणि मस्त कांदा, मिरची, लसूण तेलामध्ये मस्त भाजून घ्या. त्यानंतर भाजी टाकायची आहे. पहिल्यांदा भाजी बनवलेली आहे आणि भाजी खूप छान झालेली आहे. कधीही मी अशा प्रकारची भाजी आणते, त्याची रेसिपी बनवते, परंतु ती जर मला भाजी आवडली तरच ती भाजी अपलोड करते, अन्यथा तो व्हिडिओ मी अपलोड करत नाही. म्हणून मंडळी, अशा प्रकारच्या जर तुम्ही माझ्या चॅनलवरती रेसिपी बघत आहात आणि रेसिपी बघून जर तुम्हाला अशा प्रकारची भाजी खावीशी वाटली तर बिनधास्त तुम्ही त्या भाज्या आणा आणि बनवा आणि खा. शंभर टक्के गॅरंटी आहे की भाज्या खूप पौष्टिक आहे, टेस्टी आहेत, कारण ह्या नैसर्गिकरित्या उगवलेल्या असतात. आता भाजी शिजवताना जर भाजी सुकी असली तर त्याच्यावरती थोडासा पाण्याचा हपका मारा, म्हणजे भाजी तळाला लागणार नाही, करपणार नाही. अन्यथा भाजी वाफेवर छान प्रकारे शिजते. पाणी टाकायचं की नाही तर ते तुम्हाला भाजी परतून झाल्यानंतर लक्षात येईलच. आवश्यकतेनुसारच पाणी टाका, अन्यथा तशीही भाजी वाफेवर मस्त शिजून तयार होते. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक तसेच चविष्ट आणि हेल्दी रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल. तर तुम्ही याच्यावरती पाणी टाकू शकता किंवा एखादी झाकणी ठेवून त्याच्यावरही तुम्ही पाणी ठेवू शकता आणि भाजी शिजवून घेऊ शकता. रेसिपी खूप सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि मला असं वाटते विदर्भातही अशा प्रकारचे भरपूर झाडं आहेत. तर सुरुवातीला पावसाळा जेव्हा चालू होतो जूनच्या शेवटी किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात ही भाजी आपल्याला मस्त कोवळी मिळू शकते. अजूनही काही काही ठिकाणी भाजी मस्त कोवळी आपल्याला मिळू शकते. तर ती शोधायची आहे, भाजी आणायची आहे, अशा प्रकारची रेसिपी बनवायची आहे आणि त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. तर भाजी तुम्ही कुठल्याही भाकरीसोबत खाऊ शकता किंवा पोळीसोबतही खाऊ शकता. तर बघा, अशा प्रकारची भाजी शिजून तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर मनापासून व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा, हेल्दी खा आणि निरोगी राहा. धन्यवाद मंडळी.